नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच राज्यसेवा 2025चा पूर्व परीक्षेचा पेपर पार पडलेला आहे काल, आणि आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना पेपर कसा गेला आणि एक प्रतिक्रिया, त्यानंतर मी विद्यार्थ्यांमध्ये जाऊन केलेली चर्चा आणि पाठीमागचा 2011-12चा जो झालेला पॅटर्नमध्ये जो बदल होता तो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आणि आत्ता जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, मी या परीक्षेच्या दरम्यान आणि जो काय अनुभव आहे त्यावरती मी आजचं हे सेशन घेणार आहे. जास्त वेळ नाही, एक 4 ते 5 मिनिटाचं आहे. मन लावून कान लावून ऐका, तुमच्या फायद्याचं आहे आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला देखील विसरू नका. मी ज्या काही गोष्टी बोलणार आहे त्या मी अनुभवलेल्या ऑथेंटिक सोर्सवरती मी हे लेक्चर या ठिकाणी घेतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला थंबनेल पाहिल्यानंतर ही गोष्ट लक्षात असून द्या, मी जे काय बोललोय ते बघा विद्यार्थी मित्रांनो, मी इथं एकच दिलेलं आहे की हीच ती वेळ प्रत्युत्तर देण्याची, आणि त्याच या वाक्यावरती या शब्दावरती या ठिकाणी मी आता बोलेल. नंतर त्या अगोदर आपण थोडेफार काही गोष्टी बघणार आहोत. इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 नावाने ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. बघा, मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, 999 रुपये फी आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, PDF मध्ये नोट्स भेटतील. ही बॅच घेण्यासाठी 8530121002 या नंबरवरती संपर्क करून आपण ही बॅच घेऊ शकता. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. बघा, एक न्यूज लेटरमध्ये, एक न्यूज पेपरमध्ये, लोकमतमध्ये ही बातमी आली आणि मला खरोखर या ठिकाणी खूप दुःखही या ठिकाणी वाटलं. का तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी परीक्षा संपल्यानंतर काही उमेदवार आनंद आहे हे वाचल्यानंतर आनंद झाला, पण पुढे बघितल्यानंतर काही हिरमुसलेले दिसले. बघा विद्यार्थी मित्रांनो, हिरमुसलेले दिसले याबद्दल मला थोडं वाईट वाटलं. तर त्या अगोदर तुम्हाला सांगायचं काय की विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, 2025 आणि 2024 या ठिकाणी मी दोन्ही वर्षाचे या ठिकाणी जे काही अर्ज आले होते, बघा 2024 ला 2,17,375 अर्ज आले होते आणि 2025 ला 1,75,516 अर्ज आले होते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हे अर्ज संख्या याकरता सांगतोय की सध्याची जी काय जो मॉब या ठिकाणी MPSC कडे वळणारा होता तो वळणारा मॉब आता लक्षात घ्या, 2,17,000 आणि कुठे आणि 1,75,000 कुठे, म्हणजे ते 25 आणि 17 जवळजवळ 35, बघा 35 आणि 42 हजार विद्यार्थी या ठिकाणी कमी झाले. मग आपण असं म्हणायला हरकत नाही की MPSC मधून 42,000 विद्यार्थ्यांनी माघार घेतलेली आहे. बघा, असं म्हणायला काही अडचण नाही. दुसरी गोष्ट, मग ही टक्केवारी किंवा ही संख्या, अर्ज संख्या का कमी झाली? आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाची हे सगळं बघितलेलं असताना या ठिकाणी न्यूज काय की अर्ध्या परीक्षार्थींनी MPSC MPSC ला दांडी मारली. म्हणजे 1,75,000 मध्ये जे आले होते, मग आपण सीतावर भातावरून सीताची परीक्षा आपण जे म्हणतो बघा, जे एखादा भात शिजायला टाकलेला असतो आणि पातेल्यामध्ये भात शिजायला टाकलेला असताना एकाच आपण दाण्याची त्यावरून अंदाज घेतो की पूर्ण भात शिजलेला आहे की नाही. तसे हे आता ही छत्रपती संभाजीनगरमध्ये जी काय आहे या ठिकाणी सुद्धा मॉब खूप मोठा आहे अभ्यास करणारा, कमी समजायचं नाही कुठल्याही जिल्ह्याला, मुंबई असेल, अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अशा ठिकाणी अभ्यास करणाऱ्या पेपर देणाऱ्या परीक्षार्थींची संख्या खूप मोठी आहे. मग त्यामुळेच ते तुम्हाला पहिलं याच्या अगोदरचं उदाहरण दिलं तर अर्ध्या परीक्षार्थींची, म्हणजे आपण जर सगळीकडे जर काउंट केलं तर विद्यार्थी मित्रांनो मी म्हणेल की 60-70 ते 75 हजार विद्यार्थ्यांनी फक्त पेपर दिलेला असतो. जास्तीत जास्त जास्त दिलेला असेल तर 1 लाखच्या आसपास विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला असेल. मग विद्यार्थी मित्रांनो अगोदर कसं होतं, 2,70,000 विद्यार्थी परीक्षेला हजर होते, पण अर्धे परीक्षार्थ्यांची दांडी नसायची. 70-80% विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला असायचा, 20% गैरहजर असतील, 30% गैरहजर असतील. बघा आता यातनं जरी 80% म्हणलं तरी 1,80,000च्या पुढे संख्या जाते परीक्षा देणाऱ्यांची. बघा खरं कॉम्पिटिशन तर ते 10,000च्या विद्यार्थ्यांमध्येच जास्त राहते, कारण सिलेक्ट होणारे जे काय नंतर मेनसाठी 10 ते 15 हजार विद्यार्थी शक्यतो राहतात. पण सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं काय आहे की तुमचं सध्याच्या घडीला जर बघायला गेलं तर बघा 50 ते 60-70 हजारापर्यंत तुमचे यावेळेस परीक्षा देणारे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेला हजर होते. बघा त्यामध्ये प्रॉपर अभ्यास करणारे विद्यार्थी 20 ते 25 हजार असतील, प्रॉपर कंटिन्यू की मला हे लक्ष साध्य करायचं आहे बरं का. त्यानंतर पूर्णपणे अभ्यास झालेला विद्यार्थी असतील बघा 10 ते 12 हजार, 10 ते 12 हजार विद्यार्थी या ठिकाणी पूर्ण अभ्यास झालाय आणि मी एक मनसोक्त जाऊन एक आत्मविश्वासाने या ठिकाणी पेपर देतो बघा. आणि 10 ते 12 हजार विद्यार्थी असतील आणि त्यानंतर कॉम्पिटिशन मध्ये खरं कॉम्पिटिशन या ठिकाणी चालणार आहे, खरं कॉम्पिटिशन या ठिकाणी चालणार आहे. दुसरी गोष्ट मग ही सुवर्ण संधी आहे आपल्याला, आपल्याला सुवर्ण संधी आहे. आता यामध्ये काय सांगितलं की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा रविवारी शहरातील 36 केंद्रावरती 2 सत्रात पार पडली. या परीक्षेला 14,694 पैकी 7,546 उमेदवारांनी दांडी मारली होती. 2 सत्रात झालेल्या या परीक्षेला सुमारे 50% उमेदवार गैरहजर राहिले. बघा 50% गैर उमेदवार या ठिकाणी नेक्स्ट पेपरला राहिले. हे 50% कंबाईनचा स्पेशली अभ्यास करणारे विद्यार्थी असावेत असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. बघा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शहरातील काही केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. उपजिल्हाधिकारी संगीता राठोड यांनी कळवलेल्या माहितीनुसार रविवारी शहरातील 36 केंद्रावरती 2 सत्रात परीक्षा पार पडली. 10 ते 12 या सत्रात 7397 परीक्षार्थी हजर होते, तर दुपारी 3 ते 5 या वेळेत झालेल्या परीक्षेला 7297 पैकी 3000 बघा 3823 विद्यार्थी हजर होते. पहिल्या सत्रात एकूण 66.51% तर दुसऱ्या सत्रात 65.23% उमेदवारांची उपस्थिती होती. बघा आता या ठिकाणी प्रत्येक केंद्रावरती 200च्या वर उमेदवारांच्या परीक्षेची व्यवस्था करण्यात आली होती. अशा प्रकारची ही न्यूज आहे. मग आपण बघा, मी तुम्हाला हीच गोष्ट कन्फर्म सांगतोय की आता सध्या जे विद्यार्थ्यांना आत्मविश्वास आहे की मी मेन्सला बसणार आहे, मला तेवढे मार्क आहेत, कॉन्फिडन्स आहे, अशा विद्यार्थ्यांनी लगेच या ठिकाणी मेन्सची तयारी चालू करायची आहे. इतकी प्रॅक्टिस करायची, एकही क्षण या ठिकाणी तुम्हाला वाया घालवून द्यायचा नाही. आपलं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करायचंय आणि हीच ती वेळ आहे आपलं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करण्याची. आपल्याला लोकांनी नाव ठेवलेले त्यांना प्रत्युत्तर देण्याची हीच वेळ आहे. त्या 4 लोकांना, त्या 40 लोकांना, त्याच समाजाला ज्या लोकांनी आपल्यावरती चिखलफेक केली आणि ते हे करून दाखवू शकत नाही, हे पोरग करून दाखवू शकत नाही, ही मुलीची या मुलीकडून ही गोष्ट होणार नाही, ही कधीच पोस्ट घेऊ शकत नाही, ही कधीच परीक्षा पास होऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, मनातील भीती काढून टाका की खूप मोठा डोंगर आहे, खूप मोठी परीक्षा आहे, असं काही नाही. तुम्ही केलं तर 100% होणार आहे. मनाची खूणगाठ बाळगा आणि आपलं जे मोटिवेशन आहे, जे आपलं आपण जे समजतो की आपली प्रेरणा आहे, ते फक्त आई वडील हेच डोळ्यासमोर ठेवा. तुम्हाला यश या ठिकाणी 100% भेटणार आहे. आपले आई वडील सोडले तर जगामध्ये आपल्याबद्दल चांगली गोष्ट विचार करण्याची, आपल्याबद्दल या ठिकाणी आपल्याला आस लावून बसलेले, आपले कोण अपेक्षा ठेवणारे हे दोनच व्यक्ती आहेत की आपल्या मुलाचं चांगलं व्हावं, आपल्या मुलीचं चांगलं व्हावं असा विचार करणारे जगात हे दोनच गोष्टी आहेत. यांनाच आपण प्रेरणा मानायची, त्यांनाच आपण दैवत मानायचे, तेच डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि हीच ती वेळ आहे त्या 4 लोकांना उत्तर देण्याची, त्या समाजाला उत्तर देण्याची आणि आपलं या पृथ्वी तलावरती अस्तित्व जे काय आहे ते सिद्ध करून दाखवण्याची. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही वेळ का आहे आणि तुम्ही सक्सेस का होऊ शकता? कॉम्पिटिशन खूप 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 कमी आहे विद्यार्थी मित्रांनो. हे कॉम्पिटिशन दिवसेंदिवस पुन्हा एकदा वाढत जाणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न लागू झाल्यानंतरची पहिली एक्झाम राज्यसेवेची आणि यामध्ये जो यश मिळवीन ते यश या ठिकाणी तुम्हाला कमी वेळेमध्ये मिळण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जो काय वेळ भेटेल तो सत्कर्णी लावण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करायचे. बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं ज्यावेळेस आपण म्हटलं जातो की आता याच <coughs> उद्देशानं, याच ध्येयानं, याच विचारानं प्रेरणेतून लक्षात असू द्या, कोणताही कार्यक्रम असू द्या, कोणाचंही काम असू द्या, आपलं जे टार्गेट आहे, आपलं जे ध्येय हे साध्य करण्याची ही वेळ आहे. कॉम्पिटिशन खूप कमी आहे विद्यार्थी मित्रांनो, ही पहिलीच वेळ आहे. 2012ला ज्या वेळेस पॅटर्न बदलला होता, ज्यावेळेस आता जे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता तो पॅटर्न चेंज झाल्यानंतर परिस्थिती विद्यार्थ्यांची खूप बिघडलेली होती, खूप अवस्था या ठिकाणी दयनीय झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, मी ज्यावेळेस मुलांमध्ये जाऊन चर्चा केली तर पेपर हा सगळ्यांना मध्यम अवस्थेमध्ये गेलेला आहे, खूप जणांना खूप अवघड गेलेला आहे. कोणीही म्हणत नाही की मला पेपर चांगला गेलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, त्याच दृष्टिकोनातून जेवढे काही जागा आहेत त्याचं मेरिट सुद्धा त्याच प्रमाणात लागेल. लक्षात असू द्या, आपण अभ्यासाची तयारी एकदम फुल शस्त्रानिस्त्र आपल्या रणांगणामध्ये उतरायचंय. बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण तयारीनिशी रणांगणामध्ये उतरून तुम्ही अभ्यास रात्रंदिवस एक करा. तुमची वेळ या ठिकाणी जल्लोष करण्याची, आनंद व्यक्त करण्याची, बघा आपलं जी निवड झाली त्याचा आनंदोत्सव साजरा करण्याची वेळ जवळ येत आहे, जवळ येत आहे, जवळ येत आहे. आपल्या मनाला पॉझिटिव्ह करा, ऊर्जा द्या, एकदम उत्साहित करा की आपल्याला तो आनंदोत्सव साजरा करायचा, आपल्यालाही फटाके फोडवायचे, आपल्यालाही विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळायचा आहे. आणि त्याकरता जे काय बाजी लावायचे, जे काय आपल्या स्वतःकडून जे आपल्याला अपेक्षित असणारं जे काही कष्ट आहे त्यावर करण्याचे जे काय प्रोसेस आहे त्यावरती करण्याचं काय अभ्यास आहे ते काम या ठिकाणी तुम्हाला रात्रंदिवस उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ते करायचं आहे आणि करावं लागणार आहे. मनाला क्षणोक्षणी ठणकावून सांगा, ज्यावेळेस तुम्ही नाउमेद होता, ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करण्याचा मूड राहत नाही, त्यावेळेस या ठिकाणी पॉझिटिव्ह ऊर्जेनं पुन्हा एकदा नव्यानं उभारी घेण्याचं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे हे मनाला ठणकावून सांगा. त्याच्याशिवाय हे होऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, हीच ती वेळ आहे तुम्हाला स्वतःचं अस्तित्व या पृथ्वी तलावरती सिद्ध करून दाखवण्याची, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न साकार करण्याची, आणि हीच ती वेळ आहे विजयाचा गुलाल उधळण्याची. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल याच 2025 राज्यसेवेची जी काही एक्झाम झाली आणि याच जाहिरातीमध्ये आपली पोस्ट फिक्स करायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे आपलं स्वतःचं अस्तित्व या पृथ्वी तलावरती निर्माण करण्याची. नाहीतर आपल्याला कुत्रं मांजर सुद्धा या ठिकाणी विचारणार नाही. लक्षात असू द्या, खूप लोकांचं आयुष्य या ठिकाणी ज्यावेळेस आपली पोस्ट निघाली नाही त्यावेळेस आपल्याला या क्षेत्रामधून माघार घ्यावी लागते. त्यावेळेची दयनीय अवस्था या ठिकाणी आपण डोळ्याने पाहू शकतो. ही दयनीय अवस्था आठवा की आपलं जर पोस्ट निघाली नाही तर पुढील भविष्यामध्ये आपलं आयुष्य कसं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, जो काही बी पॉईंट बी तुमचा प्लॅन असतो, काही इतर तुमचे प्लॅन असतील ABCD जे नंतर असतील ते असतील, परंतु आत्ताची वेळ माझी सत्कारणी लावण्याचं काम या ठिकाणी तुम्हाला करायचंय. लक्षात ठेवा, मनात ठेवा, आपल्याला पोस्ट काढायची आणि हीच ती वेळ आहे. का कॉम्पिटिशन खूप कमी आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याच विचारानं त्याच ह्यानं पेपर खूप सोपे काढले जात आहेत. तुम्हाला येणाऱ्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये जे काही क्वेश्चन विचारले जातात ते एकदम साधे सिंपल पद्धतीने विचारले जातात. मागील जे काय आपण ॲग्रिकल्चरचे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न वरती जे काही एक्झाम झालेले आहेत एकदम साधे सिंपल क्वेश्चन आहेत विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. कारण विद्यार्थी हा नवीन या ठिकाणी या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला सामोरं जात असताना त्याच लेवलचं त्याच माइंडनं या ठिकाणी क्वेश्चन काढले जातील, हा माझा विश्वास आहे आणि हेच होणार 100%. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मनामध्ये सांगा की मी हे करणार आहे आणि करून दाखवणार आहे आणि मला ते करायचे आणि केल्याशिवाय मला गत्यंतर नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, आत्ताची वेळ जर निघून गेली तर परत आपल्याला कोणीही विचारणार नाही. दिवसेंदिवस ही एक्झाम टफ होत जाईल, टफ होत जाईल, टफ होत जाईल. त्याच परत आपल्याला पुन्हा पुन्हा पहिल्यापासून त्याच गोष्टी कराव्या लागतील. ही आपल्याला मिळालेली वेळ सत्करणी लावण्याचं काम तुम्ही करायचे. या ठिकाणी मी थांबतो, भेटत जाईल, पुन्हा पुन्हा तुम्हाला ऊर्जा देत जाईल, काही अडचण नाही. आपलेच बांधव आहेत, पुढे गेले पाहिजेत, निवड यादीमध्ये नाव आलं पाहिजेत, विजयाचा गुलाल उधळला पाहिजेत. आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादानं आपल्याला हे यश मिळवायचे, लक्षात असू द्या. मी या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेट आणि नोटिफिकेशन मध्ये. धन्यवाद.